मित्रांनो, तुम्ही मॉब लिंचिंग हा शब्द अनेकदा टीव्ही चॅनल्सवर किंवा पेपरच्या बातम्यांमध्ये बघितला असेल. यामध्ये अशी हेडलाईन असते की मॉब लिंचिंग करून एखाद्याचा खून केला. या व्हिडिओच्या माध्यमातून ही मॉब लिंचिंग ही कन्सेप्ट काय आहे, तसेच मॉब लिंचिंग केल्यास भारतात काय शिक्षा होते हे जाणून घेणार आहोत. तसेच जो नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता, त्यामध्ये यासंबंधी काय कायदे करण्यात आलेले आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे ॲडव्होकेट अमर पवार आणि आज आपण जाणून घेणार आहोत मॉब लिंचिंग म्हणजे काय. मित्रांनो, मॉब लिंचिंग म्हणजे जेव्हा एखादा जमाव एखाद्या व्यक्तीला त्याच्या लिंगावरून, त्याच्या जातीवरून, त्याच्या धर्मावरून किंवा त्याच्या वैयक्तिक धारणेवरून हत्या करतो, त्यांचा खून करतो, त्याला मॉब लिंचिंग असे म्हणतात. तर मित्रांनो, पूर्वी जर एखादी मॉब लिंचिंग झाली तर त्या खून करणाऱ्या व्यक्तींना IPCच्या 302 म्हणजे मर्डर या कलमांतर्गत शिक्षा होत होती. पण आता जो भारतीय न्याय संहिता आलेला आहे त्यामध्ये यासाठी एक वेगळी प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे, ती म्हणजे 103 सब क्लॉज 2. यामध्ये असे म्हटलेलं आहे की जेव्हा 5 किंवा त्यापेक्षा अधिक लोक एकत्र येऊन एखाद्याचा खून करतात व त्याची कारणे हे त्याचा sex, race, community, religion, place of birth किंवा पर्सनल बिलीफ किंवा अन्य अशा गोष्टीवरून जर खून केला असेल, अशा लोकांना मृत्यूदंडाची शिक्षा तसेच आजीवन कारावास किंवा त्यासोबत फाईन सुद्धा लागू शकतो. मित्रांनो, या कायद्यामध्ये कुठेही मॉब लिंचिंग हा शब्द जरी वापरला नसेल तरी याच्या व्याख्येनुसार किंवा याच्या प्रोव्हिजनमुळे असे दिसून येते की ह्या कायद्यातील ही प्रोव्हिजन ही मॉब लिंचिंगसाठीच बनवले गेलेले आहे. मित्रांनो, ही केस नॉन बेलेबल पडते, म्हणजे जर तुम्ही ह्या गुन्ह्यातील आरोपी असाल तर तुम्हाला जामीन मिळत नाही. तसेच ही केस जिल्हा न्यायालयात म्हणजे सत्र न्यायालयात चालवली जाते. तसेच ही केस नॉन कंपाऊंडेबल आहे, म्हणजे ही केस परस्पर मिटवता येत नाही. मित्रांनो, मॉब लिंचिंगचे प्रमाण यामुळे कमी होण्यास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला जर मॉब लिंचिंग बद्दल काही प्रश्न असतील तर आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.